नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. जैन इरिगेशनच्या वतीने जळगावात जैन हिल्सवर चौदा जानेवारीपर्यंत कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या ठिकाणी नवीन संशोधन व आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासंदर्भात शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले जात आहे. यात ड्रिप इरिगेशनला पाणी देण्यासाठी लागणारे विविध प्रकारचे फिल्टर्स येथे पाहण्यासाठी उपलब्ध करण्यात आले असून त्यांची माहिती शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
जे आता आधुनिक शेती म्हणतो आपण आणि जे ड्रिप इरिगेशन करतो आपण, ड्रिप इरिगेशन करत असताना आपल्याला ते ड्रिपर चोक नको व्हायला, त्यासाठी आपण फिल्टर करूनच पाणी आपल्याला तू पुढे द्यायचं आहे. आता जवळपास जे फिल्टरचे जे प्रकार येतात आपल्याकडे, तर ते रोटोक्लीन फिल्टर येतं, स्क्रीन फिल्टर येतं, हायड्रोसायक्लॉन येतं आणि सँड सेपरेटर म्हणजे मीडिया फिल्टर येतं. आता रोटोक्लीन फिल्टर पहिल्यांदा बघितलं तर रोटोक्लीन फिल्टरमध्ये असं आहे की जे पाण्याची पातळी वगैरे कमी झाली तर त्या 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 ठिकाणी तुम्हाला जो गाळ वगैरे येतो आहे ते पंपावर त्याच्यावर प्रेशर येत होता कधी कधी, तर ते पंपाचं प्रेशर आणि पुढची जी सिस्टीम जी लावलेली आहे आपण, तर ती एलिमेंट वगैरे जे असते, त्याची जाडी जाडी असते ती चोक नको व्हायला यासाठी आपण रोटोक्लीन फिल्टर यासाठी लावतो की ते रोटोक्लीन फिल्टर हे जे आहे ते खाली पंपाच्या अगोदर सक्शन करतं. सक्शन केल्यानंतर काय होतं की जे वरती जो गाळ आहे तो खालीच साफ करून तो वरती तुम्ही फिल्टरला देऊ शकतात, म्हणजे इरिगेशनला देऊ शकतात. त्याच्यानंतर येतं स्क्रीन फिल्टर. तर स्क्रीन फिल्टरमध्ये असं असतं की त्याच्यामध्ये दोन टाईपचे जाडे असतात. त्याच्यामध्ये स्क्रीन जाडी असते एक सुपर फ्लोची आणि एक डिस्क जाडी असते. म्हणजे स्क्रीन जाडी म्हटली तर ती जे पाणी आहे, जे काही प्रमाणात खराब वगैरे पाणी असलं तर त्यासाठी आपण स्क्रीन जाडी वापरतो आणि डिस्क जाडी जी आहे ते शेवाळ वगैरे घेसू वगैरे येत असेल त्यासाठी आपण स्क्रीन जाडी वापरतो. त्याच्यानंतर येतं तुझं मीडिया फिल्टर. आता मीडिया फिल्टरमध्ये असं आहे की धरणातलं पाणी वगैरे असलं किंवा याच्यातलं पाणी असलं, शेततळ्यातलं पाणी असलं, त्यासाठी आपण सँड सँड फिल्टर वापरतो, म्हणजे मीडिया फिल्टर वापरतो. मीडिया फिल्टरमध्ये असं असतं की त्याच्यामध्ये सँड असते. सँडमुळे ते काय होतं, तुमची जी पाणी आहे ते पाणी साफ होऊन तुम्ही ड्रिप इरिगेशन देऊ शकतात. आता ड्रिप इरिगेशन लावण्याचा पर्पज एकच आहे की ड्रिप इरिगेशन का लावतो, कारण की आपल्याला कमीत कमी पाण्यामध्ये ड्रिप इरिगेशन लावण्याचा प पर्पज आहे. पूर्वी काळ काळा काळानुसार काय बदल होत गेला. पूर्वी शेतकरी जे होतं फ्लड इरिगेशन करत होतं. फ्लड इरिगेशन म्हणजे काय, बाऱ्या बारे धरत होते किंवा पाणी डायरेक्ट जाऊ देत होतं. त्याच्यामुळे काय होत होतं, जमिनीची जमिनीत क्षार क्षार क्षारतेचं प्रमाण जास्त होत होतं. आता ड्रिप इरिगेशनने काय होतं आहे, कमीत कमी पाण्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त उत्पन्न घेताय. हां, त्याच्यानंतर व्हेंचुरी, व्हेंचुरीचा वापर यासाठी केला जातो की खतं देण्यासाठी. खतं देण्यासाठी व्हेंचुरीचा वापर केला गेला पाहिजे. का कारण की का की तुम्हाला झाडाच्या मुळापर्यंत खतं देण्यासाठी तुम्हाला व्हेंचुरीचा वापर केला जातो. पूर्वी खतं जे देत होते शेतकरी शेतकरी त्या त्यामध्ये तुम्ही पंपाने खतं देतो देत होते किंवा युरिया वगैरे जे देत होते ते डायरेक्ट तुम्ही जमिनीवर फेकत होते. याच्याने काय होतं, व्हेंचुरीने खतं दिल्यामुळे काय होतं की ते झाडाच्या मुळापर्यंत खत जाते.
त्याच्याने काय होतं, झाडाची जी वाढ आहे तर ती ती योग्य प्रमाणात होते. म्हणजे अरे ड्रीप इरिगेशनचा फायदा त्यासाठीच आहे की कमीत कमी पाण्यामध्ये आणि कमीत कमी खतामध्ये तुम्ही जास्त उत्पन्न घेऊ शकतात आणि जास्तीत जास्त उत्पन्न घेतल्यानंतर काय होतं, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. आता कधी कधी आपलं ड्रीप इरिगेशन सक्सेस झालं आहे का, यासाठी आपल्याला कधी ड्रीप इरिगेशन सक्सेस झालं हे बघण्यासाठी आपल्याला एक आपल्या बांधावर उभं राहायचं आणि आपल्या झाडाची जी आहे, जे आपण जे झाडं लाव जे लावलेले आहे, आपण जे रोपं लावले त्यांची हाईट बघायची. हाईट बघितल्यानंतर की हाईट कधी सेम असली समजून घ्यायचं की आपलं ड्रीप इरिगेशन सक्सेस झालेलं आहे. हां, फिल्टर फिल्टर हे ड्रीप इरिगेशनचं हार्टचं काम करतं. जसं आपलं हार्ट काम करतं तसं फिल्टर हे ड्रीप इरिगेशनचं हार्टचं काम करतं, त्यामुळे फिल्टरचा वापर केला जातो.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.